विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या परीक्षेचं नेमकं चाललंय काय, सद्यस्थिती काय आहे, परीक्षा रद्द होते की परीक्षेवरती स्टे आलाय? विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. याच प्रश्नांची उत्तरं पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता अनेक उमेदवारांना एक मेसेज येतोय. तो मेसेज वाचल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडतोय की नेमक्या त्या मेसेजचा अर्थ काय. थोडक्यात तो मेसेज काय आहे ते आपण बघूया. बघा, हा मेसेज आहे तो, Dear candidates, kindly check Bombay High Court's website for important communication regarding Bombay High Court recruitment exam. Regards, Bombay High Court. प्रिय उमेदवार, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण मुंबई उच्च न्यायालयाची वेबसाईट चेक करा, ज्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीच्या अनुषंगाने महत्वाची नोटीस देण्यात आलेली आहे, असे या मेसेजमध्ये सांगितलंय. थोडक्यात आपल्याला वेबसाईट चेक करायला लावतायत, कारण वेबसाईटमध्ये एक नोटीस आहे. आता ही नोटीस नेमकी काय आहे मी आपल्याला थोडक्यात, अगदी थोडक्यात समजून सांगतो. आता ही जी नोटीस आहे विद्यार्थी मित्रांनो, ती ही नोटीस आहे, लक्षात घ्या. आता ही नोटीस देण्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता जशी आपली भरती चालू आहे तशीच भरती दोन हजार अठराला सुद्धा झालेली होती. दोन हजार अठराला निकाल लागला, वेटिंग लिस्ट पण लावण्यात आली. वेटिंग लिस्टचा कालावधी होता दोन वर्ष. मग त्यावेळेस जे मुलं वेटिंग लिस्ट मध्ये होते त्यांना दोन वर्ष कालावधी होता जॉईनिंगसाठी. पण नंतरच्या काळामध्ये लॉकडाऊन, कोरोना आला, कोरोनामध्ये सगळ्याच गोष्टी थांबल्या, ही पण प्रक्रिया थांबली आणि नंतर दोन वर्षानंतर जी वेटिंग लिस्ट होती ती व्यापकच झाली, लॅप्स झाली. मग त्याच्यानंतर ह्या मुलांची मागणी तर होतीच की आम्हाला जॉईनिंग द्यावी किंवा आमच्याबद्दल काहीतरी सांगावं, स्पष्ट करावं. पण त्यानंतर पुन्हा दोन हजार तेवीस ला मुंबई हायकोर्टाने जिल्हा न्यायालय भरतीची प्रक्रिया सुरू केली नवीन, जी काही आपली तीन पदं आहेत त्या पदांसाठी. मग आता त्याच्या परीक्षा पण झाल्या, पहिली रिस्पॉन्स शीट पण आली. पण विद्यार्थी मित्रांनो, आता हे जे मागचे दोन हजार अठराचे विद्यार्थी होते, जे वेटिंग लिस्टला होते, यांचा लढा आता सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाने मग आदेश काढला, एक ऑर्डर दिली सध्या की आता जी तुम्ही भरती करताय ती भरती प्रक्रिया थोड्या दिवस थांबवा, म्हणजे काय करा, स्थगित करा, म्हणजेच त्याच्यावरती स्टे आलेला आहे. का बरं तसं केलं? कारण त्या मुलांचं म्हणणं असं आहे की अगोदर आमचा काय असेल तो सोक्षमोक्ष लावा, आमचे जे वेटिंग लिस्ट वाल्या मुलांचं जे काही आमची मागणी आहे त्याच्याकडे आधी लक्ष द्या, त्या गोष्टीच्या आधी पूर्तता करा आणि नंतर मग तुम्ही नवीन भरती प्रक्रियेला सुरुवात करा. म्हणजे भरती प्रक्रियेला विरोध नाहीये, पण त्यांचं जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे अन्याय नाही झाला पाहिजे असं त्यांचंही म्हणणं आहे आणि आपण पण त्या त्यांना सहमत असलोच पाहिजे. मग आता जोपर्यंत त्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत ही भरती प्रक्रिया थांबवावी असं सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे. आणि तीच नोटीस मुंबई उच्च न्यायालयाने आपल्यासाठी म्हणजे उमेदवारांसाठी दिलेली आहे की नेमकं काय परिस्थिती आहे. बघा आता या नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे बघा, it is hereby inform to all concern that in view of direction of the honourable Supreme Court dated सतरा पाच दोन हजार चोवीस, म्हणजे सतरा पाच दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टने ही ऑर्डर काढलेली आहे. स्पेशल लिव्ह टू अपील हा त्याचा नंबर आहे अकरा तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस. High Court of Bombay has directed to maintain the status quo as on the today pertaining to certain uh, central recruitment process दोन हजार तेवीस initiated to fill up the vacant post of stenographer, junior clerk and peon hamal in various district court in the state of Maharashtra till further order. ठीक आहे. आणि हे एकवीस तारखेला नोटिफिकेशन जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाने उमेदवारांसाठी दिलेलं आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय, याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आदरणीय सुप्रीम कोर्टाने सध्या जैसे थे परिस्थितीवर थांबायला सांगितलेलं आहे, पुढची प्रक्रिया करायची नाही जोपर्यंत सुप्रीम कोर्ट पुढची ऑर्डर देत नाही. ठीक आहे, म्हणजे या भरती प्रक्रियेसंदर्भामध्ये. मग आता विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये लवकरच याच्यावरती तोडगा निघेल, याच्यावरती काहीतरी निकाल लागेल आणि जसा तो निकाल लागेल दोन हजार अठराच्या विद्यार्थ्यांचा, त्यानंतर लगेच आपली ही प्रक्रिया पुढची चालू होणार आहे. म्हणजे परीक्षेला स्थगिती आलेली आहे, परीक्षा रद्द झालेली नाही, हे नीट लक्षात घ्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, बस ही एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. घाबरू नका, काळजी करू नका, इतरही एक्झाम्स तुम्ही देत राहा. ह्या एक्झाम तर शंभर टक्के रद्द होणारच नाहीये, फक्त स्टे आलाय. लवकरच विद्यार्थ्यांच्या हिताचा मुद्दा असल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये लवकरच निर्णय लागून पुढील प्रक्रिया पूर्ण होईल. विद्यार्थी मित्रांनो, अशातच आपण पाहतोय की नागपूर खंडपीठाची पण एक clerkची जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, आता ह्या नागपूर खंडपीठाच्या clerkमध्ये जर तुम्ही फॉर्म भरू भरला असेल किंवा फॉर्म भरणार असाल तर तुमच्यासाठी ignite academyच्या माध्यमातून ही एक Recorded Batch उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जो काही नागपूर खंडपीठाचा सिलेबस आहे तो सगळा याच्यामध्ये कव्हर केलेला आहे ignite academyच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघता येतील, असं या बॅचचं वैशिष्ट्य आहे. त्यासाठी ignite academyचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, बुद्ध पौर्णिमा आपण साजरी करतोय, या बुद्ध पौर्णिमेच्या सणाच्या निमित्तानं ignite academyच्या सर्व कोर्सेसवरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा तुम्हाला एवढी फी भरायची गरज नाहीये, पंचवीस टक्के डिस्काउंटचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट ट्वेंटी फाईव्ह हे कुपन कोड जो आहे तो यूज करायचा आहे. ठीक आहे, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.